बावनकुळे असं म्हणत आहेत की उद्धव ठाकरेंसोबत गेल्यामुळे काँग्रेसचं विधानसभा काँग्रेस बद्दल बावनकुळे माशेच प्रेम आहे खरं तर आता बावनकुळे आणि त्यांच्या पक्षाच्या पक्षाला माहिती कळून चुकलेलं आहे की उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती बदललेली आहे आणि त्यामुळे ते वेगवेगळे आरोप करत आहेत आणि वेगळ्या वे आरोपांतर लोकांचं लक्ष विचारित करण्याच्या प्रयत्न ते करतायत परंतु कालची विधानसभेची निवडणूक ही त्यांनी कशा पद्धतीने जिंकली आहे ही भाऊ आणि त्यामुळे येणारी प्रत्येक निवडणूक ही आता विरोधात लोक मतदान करतील आणि हे मतपेटीवरून लोकांमध्ये दिसून येईल भरत असं म्हणतात की ठाकरे बंधू एकत्र तरी त्यांची एकत्र आलेली पहिल्या विलिंग आहे त्यांची आणि निवडणूक नगरपालिकाच्या ते चार पाच महिन्यावरती पुढे खर तर माहिती असेल की ठाकरे ठाकरे ब्रँडमुळेच ते पहिल्यांदा जिल्हा परिषद आणि पोहोचलेले आहेत आणि त्यामुळे ठाकरे ब्रँडची माहिती आहे कालची विधानसभेची निवडणूक त्यांनी वेगळ्या पद्धतीने ही जिंकली आहे ही सुद्धा त्यांना माहिती आहे आणि त्यामुळे सगळ्यांचीच मनं विचलित झालेली आहेत आणि त्यामुळे ते वैफल्यग्रस्ताने आरोप करत आहेत असं म्हणतात की खर तर गोपीचंद पडळकरांना एवढं सांगू इच्छितो की तुम्ही आमच्या नेत्यांवर जे आरोप करताय तसेच तुमच्या नेत्यांवर सुद्धा आम्ही आरोप करू शकतोय गोपीचंद पडळकरांनी खरंतर याआधी लोकांबरोबर गद्दारी केलेली आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये धनगर आरक्षण मिळणार म्हणून तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवला आणि तुम्हाला जेव्हा ही आमदारकी मिळाली त्यावेळी धनगर आरक्षणाचा मुद्दा किंवा धनगर आरक्षणाचा विषय आपण संपवला एसटी कर्मचाऱ्यांना तुम्ही वाऱ्यावर सोडलंय आणि त्यामुळे तुम्हाला जसे आरोप करता येतात पडळकर तसे आम्हाला सुद्धा आरोप करता येतात पडळकर तुम्ही याद राखा कर, तुम की तुम्ही जर आमच्या नेत्यानं असे आरोप केला तर पडळकर तुमच्या नेत्यांना की मनसेच्या मारहाणीचा अर्ध्यानं अर्ध्याची तुलना केली तर आता आशिष शरांना सुद्धा माहिती आहे की मराठी माणसांच्या नावावर तुम्ही इथपर्यंत आलात नगरसेवक आमदार हे शिवसेना असल्यामुळे तुम्ही मराठी माणूस म्हणून तुम्ही मुंबईत जगू शकला मुंबईत तुम्ही पद मिळू शकला आणि आता त्याला पण माहिती आहे की लोडा अनेक जे आमदार आहेत ते आता परप्रांतीय झाले आणि त्यामुळे मराठी माणसाला मुंबईत भाजपमध्ये किंमत नाही त्याला पण माहिती आहे आणि त्यामुळे तुम्ही जरी काय केलं तरी यावेळी मराठी माणसाची एकटिव्हिटी दिसून पण कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी संदर्भात बोलताना आधी मला विचारावे असे आदेश राज ठाकरे यांनी खरंतर राजसाहेबांचं म्हणणं योग्य आहे ते एका पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्यांच्या पक्षाच्या भूमिकेबद्दल तेच स्वतः बोलू शकतात आणि त्यामुळे मुंबईतील मराठी माणसाने एकत्र अशी लोकांची इच्छा होती त्या दृष्टीने हिंदी सक्तीच्या विरोधात हे दोन्ही बंधू एकत्र आले लोकांना मराठी माणसांना त्याबद्दल सुद्धा कसा उत्स्कृत परिसर बघितलेला आहे परंतु पक्षाची भूमिका ही ते राजसाहेब ठरवतील आणि त्यांची भूमिका ही योग्य आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर महाविकास आघाडीच काय होईल खर तर शिवसेना हा पक्ष आपल्या वेगळ्या विचाराचा आहे भारतीय जनता पार्टीने शिवसेनेवर खंजीर बसला म्हणून आम्हाला त्यावेळी ती भूमिका घ्यावी लागली आणि यावेळी पुढच्या भूमिकेत सुद्धा उद्धवसाहेब ती भूमिका ठरवतील परंतु महायुतीपेक्षा आज मराठी माणसाचं हित महत्वाचं आहे आणि त्या दृष्टीने उद्धवजी योग्य पावलं उचलतायत आणि त्याला मराठी माणसांचा पाठिंबा आहे